त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं असेल ती मुख्यमंत्री नेमकी काय घोषणा करतात याकडे. मात्र दरम्यान मराठा मोर्चा संदर्भातली लेटेस्ट अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश ठाकूर यांच्याकडून.
मुंबईत मराठा क्रांती मोर्चा जे जे फ्लायओव्हरपर्यंत पोहोचला आणि जे जे फ्लायओव्हरची दृश्य आहेत आपण पाहू शकतो कशा प्रकारे मोठ्या संख्येने, लाखोंच्या संख्येनं मराठा समाजातील लोक या मोर्चात सामील झाले आहेत, सहभागी झाले आहेत आणि आपल्या मागण्यांसाठी, मागण्या सरकार सरकारकडनं मान्य करून घेण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, शहरांमध्ये, ग्रामीण भागांमध्ये या मोर्चाची सुरुवात झाली. तिथं शिस्तप्रिय पद्धतीने हा मोर्चा काढण्यात आला आणि इथंही अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा मोर्चा पुढे जाताना दिसतोय. जे जे फ्लायओव्हरमधील दृश्य आहेत, मुंबई पोलिसांनी इथं बॅरिकेडिंग करून एक मार्ग बनवला आहे या मोर्चेकरांसाठी, जेणेकरून कुठे धक्कामुक्की होणार नाही. लहान लहान मुलं यामध्ये जे आहेत या मोर्चात सामील झाले आहेत, यांच्याशी बातचीत करूयात. मोर्चात सामील झालात, काय म्हणाल?
बोल ना, बोल. मराठा लाख मारा. म्हण ना, बोल ना.
लहान लहान मुलं या मोर्चात आहेत, महिला, या मुली आहेत, पुरुष, युवा वर्ग आणि वयस्कर इसम, अपंग, अंध सगळेच या मोर्चामध्ये सामील झाले. सगळ्यांच्या मान्य आहेत की तीन प्रामुख्यानं, तीन ते चार प्रामुख्यानं मागण्या आहेत. एक म्हणजे शिक्षणामध्ये आरक्षण, नोकरीसाठी आरक्षण, कोपर्डी बलात्कारातील जे दोषी आहेत, आरोपी जे आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी फाशीची, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी जो आहे ज्या मागण्या आहेत शेतकऱ्यांच्यासाठी त्या मागण्या घेत हे मराठा समाजातील लोक लाखोंच्या संख्येमध्ये मुंबई जी राजधानी आहे महाराष्ट्राची तिथं पोहोचले आहेत आणि मुख्यमंत्र्यांना ज्या भगिनी ज्यांनी नेतृत्व केलं आहे त्या निवेदन देतील आणि त्यानंतर या मोर्चाची सांगता होईल. पण निश्चित लोकांचं म्हणणं आहे, या मराठा समाजातील लोकांचं म्हणणं आहे की जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत त्यांचा संघर्ष सुरूच राहील. कॅमेरामॅन हाशिब खानसह गणेश ठाकूर, ABP MAJHA, मुंबई.